नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे, Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon, जिल्हा जळगावच्या प्रसिद्ध यूट्यूब चॅनलकरता मी माझ्या एका स्वलिखित लेखाचं अभिवाचन करते आहे. हा लेख आहे डिंक कपलवरती आणि हा लेख तरुण भारत आकांक्षा पुरवणीत प्रकाशित झालेला होता. डिंककपल, एक नवा ट्रेंड, एक नवी संस्कृती. डिंककपल म्हणजे double income no kids couple. भारतात ह्या ट्रेंडबद्दल सर्वसामान्यांना तशी कमीच माहिती आहे, पण तरी आजच्या पिढीत हा ट्रेंड झपाट्याने फोफावतो आहे. काय आहे हा नवा ट्रेंड की एक नवी संस्कृतीच उदयाला येते? ज्या जोडप्यांचे लग्न झाले असून त्यांना सध्या कुटुंब वाढवण्याची इच्छा नाही, अशा जोडप्यांसाठी डिंक हा शब्द वापरतात. यामध्ये अशा जोडप्यांचा समावेश आहे ज्यात दोघांनाही त्यांचं कार्यक्षेत्र, करिअर असतं, अर्थात आर्थिक सुबत्ता असते, म्हणजेच डबल इन्कम, परंतु त्यांना पालक बनण्याची घाई नसते किंवा तशी गरजच वाटत नाही. आजकाल बहुतेक जोडप्यांना लग्नानंतर आधी आपली स्वप्न पूर्ण करायची असतात, एकमेकांना भरपूर वेळ द्यायचा असतो, छंद जोपासायचे असतात, मौज मजा करायची असते आणि मग म्हणून ह्यात मुलांचा अडथळा नको असतो. अशा जोडप्यांना मुलांबद्दल कोणत्याही प्रकारची जबाबदारी नको असते. ते जे काही कमवतात ते स्वतःवर खर्च करतात किंवा बचत करतात. पण हा ट्रेंड आणि किंवा संस्कृती ज्याला आपण म्हणतो ती चांगली की घातक, ह्यासाठी पहिले ह्यामागची कारणं काय आहेत हे जाणून घ्यायला हवं. कशामुळे जोडप्यांमध्ये ही मानसिकता वाढते आहे हे बघायला हवं. अगदी पाळं मुळं खणून काढायला हवीत. फक्त ह्या पिढीला अशा जोडप्यांना नावं ठेवणं योग्य नाही, त्यांना दोष देणं योग्य नाही. त्यासाठी वैचारिक मंथन हे व्हायलाच हवं. काळ बदलतो तसं मानव, त्याचं राहणीमान, आजूबाजूचा समाज, रूढी परंपरा, विवाह संस्था, कुटुंब व्यवस्था इत्यादींमध्ये बदल होणं साहजिकच आहे, अटळ आहे. कालचक्र हे अव्याहत फिरत असतं आणि फिरतच राहणार. पण आपण जरा मानव विकासाच्या कालखंडात डोकावूया. आर्यांच्या आगमनापूर्वी भारतामध्ये राहणाऱ्या सिंधू संस्कृती व अन्य द्राविडी जमातींमध्ये मातृसत्ताक पद्धती प्रचलित होती. पुरुष शिकारीत गुंतलेला, स्त्रिया या समूहाच्या किंवा त्या टोळीच्या मुख्य असायच्या. महत्वाचे निर्णय घेणं, कामांची वाटणी करणं, चामड्याच्या वस्तू बनवणं, बांबूंच्या टोपल्या विणणं अशा कलांमार्फत उपजीविका करणं, महत्वाच्या योजना आखणं, न्यायव्यवस्था, प्रज प्रजननासाठी निर्णय घेणं आणि त्यासाठी योग्य पुरुष निवडणं इत्यादी सत्ता त्यावेळी स्त्रियांच्या हातात होती.
हळूहळू मानव शेतीकडे वळला. ती काळाची गरज होती. त्यावेळी एक मोठं स्थित्यंतर झालं, ज्यामुळे समाजातील आणि कुटुंबातील सत्ता ही मातृसत्ताक पद्धतीकडून पितृसत्ताक पद्धतीकडे वळली. शेतीच्या कामात स्त्रिया हळूहळू मागे पडत गेल्या. शेती, जमिनी, त्यातील उत्पादनं हे सांभाळण्यासाठी आपल्या मृत्यूनंतर कोणीतरी असायला हवं आणि ते आपलं मूल असायला हवं ही भावना पुरुषांमध्ये जोर धरू लागली आणि त्यातूनच विवाह संस्थेचा जन्म झाला. मुळात कलेवरच्या वस्तूंवर होणारी उपजीविका ही शेतीतून मिळणारे उत्पन्न, व्यापार आणि बाकीच्या ज्या गोष्टी होत्या त्यापेक्षा कमी होती. स्त्री आणि पुरुष यांच्यामधला हा आर्थिक संघर्ष अशा टोकाला पोचला जिथे स्त्रीला आपल्या मुलांचे पालनपोषण करण्यासाठी सोबत असणाऱ्या कृषी संस्कृतीकडे वळावे लागले आणि विवाहाचा आणि त्यानंतर पुरुषाच्या सोबत शेताजवळ असणार असणाऱ्या त्याच्या घरी जाण्याचा मार्ग मान्य करावा लागला. अर्थात माहेरी माहेर आणि सासर अशा घरांचा इथे उदय झाला. मातृ मातृकुलामध्ये किंवा मातृसत्ताक मातृकुलामध्ये पुरुषांमुळे होणारी मुले स्त्री सांभाळायची, म्हणजे मातृसत्ताक पद्धतीमुळे, आणि ती तिची बहीण व इतर अनेक मातृकुलातील स्त्रिया यामध्ये वेगवेगळ्या पुरुषांची मुले वाढवायच्या. मात्र कृषी संस्कृती आल कृषी संस्कृती जी आली त्याच्यामुळे जी सुबत्ता आली त्यामुळे शिकार, कंदमुळं, फळे गोळा करणं आणि कलेच्या वस्तू विकणं यातील होणारा उदरनिर्वाह या सर्व मुलांना पोसण्यासाठी पुरेसा नव्हताच. यामुळे विवाह संस्थेतील महिलेने पुरुषाच्या घरी जाऊन कृषी संस्कृतीतून येणाऱ्या सुबत्तेचा वारस आणि तोही मुलगाच द्यावा असा अलिखित दंडक निर्माण झाला आणि स्त्रिया या पुरुषाच्या दावणीला आर्थिक सुबत्तेच्या निकषांवर बांधल्या गेला आणि यातूनच पुरुष सत्ताक विवाह पद्धती उदयास आली. मग स्त्रियांसंबंधी सर्व निर्णय पुरुष घेऊ लागले. सर्व सत्ता पुरुषांच्या हाती. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थाकरता अहम जोपासता यावा म्हणून स्त्रियांना अनेक बंधनामध्ये बंधित केलं गेलं. तिला शिक्षणापासून वंचित ठेवल्या गेलं. चूल आणि मूल एवढंच रिंगण तिला आखून देण्यात आलं. विवाहासारख्या इतर महत्वाच्या निर्णयाचा अधिकार पुरुषांनी स्वतःकडे जाणून बुजून राखून ठेवला. कोवळ्या नकळत्या वयात त्यांचे वयाने दुप्पट तिप्पट मोठ्या पुरुषांबरोबर विवाह व्हायचे. अजाण वयात मातृत्व लादल्या जायचे. कधी दुर्दैवाने त्या विधवा झाल्यास तर त्यांच्या कष्टांना, यातनांना मरेपर्यंत अंतच नसायचा.
त्यांच्यासाठी अनेक कठोर निर्बंध आखून दिले होते. स्त्री म्हणजे पायातली वहाण अशी पुरुषांची मानसिकता होती त्यावेळी. स्त्रीला केवळ उपभोगाचीच वस्तू म्हणून बघितलं गेलं. पुरुषांनी तिला परावलंबी बनवलं. अर्थात याला अपवाद होतेच. स्त्रियांची स्थिती सुधारण्याचेही अनेक समाजसुधारकांनी प्रयत्न केले. पण अतिप्रमाणात दमन झाल्यामुळे स्त्रीच्या मनात असंतोषाची ठिणगी पडली. ती बंडखोर झाली, अन्यायाविरुद्ध पेटून उठली. शिक्षणाचे महत्त्व तिला आता पटू लागले. ती शिक्षित झाली, डोळसपणे जगू लागली. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तिची जीवापाड धडपड सुरू झाली. जात्यास चतुरस्त्र असलेल्या स्त्रीला शिक्षणाचे पंख मिळाले आणि तिने घर अंगणाचं माप ओलांडून आकाशात भरारी घेतली. विविध क्षेत्रात, अगदी पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रातही, राजकारणात सुद्धा ती सक्रिय झाली. महत्वाची पदं भूषवू लागली. मात्र स्वतःचे अस्तित्व टिकवण्याकरता सुरू केलेली ही लढाई तिच्या आयुष्याचा गाभाच बनली. पण पण निसर्गाने स्त्रीवर ज्या जबाबदाऱ्या सोपवल्या आहेत त्यातनं ती कशी मुक्त होणार? मातृत्व तिला कसं चुकणार? एकीकडे स्वतःचं अस्तित्व टिकवणं आणि दुसरीकडे घर संसार सांभाळणं, मुलं वाढवणं अशी तारेवरची कसरत तिची सुरू झाली. त्यातून एकत्र कुटुंब पद्धती असली तरी घरातल्या सदस्यांच्या भरोशावर स्त्री निर्धास्त तरी होती. मुलाला दुर्लक्षून नोकरी करायची अशी अपराधीपणाची बोचही त्यामुळे कमी व्हायची. मात्र हळूहळू एकत्र कुटुंब पद्धती नष्ट व्हायला लागली. शहरांकडे स्थलांतरण सुरू झालं. जागेच्या अभावी विभक्त कुटुंब पद्धती, न्यूक्लिअर फॅमिलीज अस्तित्वात यायला लागल्या. जरी स्त्री आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होती तरी पुरुष सत्ताक पद्धतीनुसार मुलं, घर सांभाळणं हे काम स्त्रियांचं असा दृष्टिकोन समाजात ठाम होता, अजूनही आहेच. ती कितीही मोठ्या पदावर असो तरी घरी तिने पत्नी आणि आईची भूमिका व्यवस्थित पार पाडलीच पाहिजे हा दुराग्रह. त्यामुळे तिची शारीरिक मानसिक कुचंबणा व्हायला लागली. अपराधीपणाची भावना अधिक तीव्र झाली. कारण आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे मुलांना पाळणाघर किंवा घरी सांभाळायला आया ह्यांच्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. त्यातून मुलांना पुरेसा वेळ, म्हणजे ज्याला आपण क्वालिटी टाइम म्हणतो, तो न दिल्यामुळे मुलंही भावनिकदृष्ट्या अस्थिर झालीत. मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करायला लागलीत. त्यामुळे अपराधीपणाची भावना भरून काढण्यासाठी पालक विशेषतः आई मुलांना त्यांनी मागायच्या आतच सर्व उपलब्ध करून द्यायला लागली, म्हणजे ज्याला आपण फाजील लाड म्हणतो तसे. त्यामुळे झालं काय की मुलांमधली सहनशक्ती संपुष्टात आली. नवी पिढी भरकटायला लागली. लहान वयातच अनेक मानसिक समस्यांच्या कचाट्यात सापडली. गुन्हेगारीसारख्या कुमार्गावर वळली. आत्महत्यांचे प्रमाण वाढले. पुरेसा वेळ न दिल्यामुळे पती पत्नींच्याही नात्यात दुरावा निर्माण व्हायला लागला. त्याची परिणिती घटस्फोटात व्हायला लागली. दोघांबरोबर मुलांनाही प्रचंड मानसिक तणावांना सामोरे जावे लागले आणि जावं लागतंय. निसर्ग असो वा मानव, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक विनाशालाच, सर्वनाशालाच कारणीभूत ठरतो. नव्या पिढीने जेव्हा हे दुष्परिणाम बघितले, अनुभवले, विखुरलेली नाती, मोडकळीस आलेली विवाह संस्था, मुलांना वाढवताना येणाऱ्या अगणित समस्या इत्यादी, त्यामुळे त्यांचा लग्न संस्था, रूढी परंपरांवरचा विश्वास उडत चालला. ही पिढी नको इतकी सतर्क झाली. त्यातून पाश्चात्य विचारसरणीच्या प्रभावाने कळस गाठला. त्यामुळे live in relationship, DINKcouple अशा ट्रेंडचं लोण भारतात पसरलं, जे पाश्चिमात्य देशांकडनं आलं होतं. बंधनं नकोत, एकमेकांना चाचपून बघायला वेळ हवा, नाही पटलं तर सोडून द्यायचं अशी धडसोड वृत्ती फोफवायला लागली. आता भारतात याची पाळंमुळं घट्ट रुजायला सुरुवात झाली. पुढील काही वर्षात विवाह संस्थाच नष्ट होते की काय याचीही भीती आहेच. पण काही टक्के व्यक्तींचा, या नवीन पिढीमधल्या काही टक्के व्यक्तींचा मात्र विवाह संस्थेवर अजूनही विश्वास टिकून होता आहे. मात्र आम्ही लग्नबंधन तर स्वीकारू, पण आई बाबा कधी व्हायचं किंवा व्हायचं की नाही हे आमचं आम्ही ठरवू. तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो घ्यायला आम्ही दोघंही समर्थ आहोत. दोन्हीकडच्या नातेवाईकांची लुडबुड नको अशी वृत्ती, अशी मानसिकता जोडप्यांमध्ये जोर धरू लागली. मग करिअर, आर्थिक स्थैर्याकरता एकमेकांना वेळ देता यावा म्हणून कधी दोन तर कधी पाच वर्षांकरता पाळणा लांबवायला लागले. आणि कधी कधी तर मुलंच नकोत असा टोकाचा निर्णयही जोडपी ठामपणे घ्यायला लागली. स्त्रीवादाच्या म्हणजे फेमिन फेमिनिझमच्या नावाखाली करिअरचा त्याग मीच का करायचा, मुलांसाठी संसारासाठी मीच का अडकायचं अशी मनोवृत्तीही स्त्रियांमध्ये निर्माण होऊ लागली. प्रथम शिक्षण, नंतर स्वतःच्या पायांवर उभं राहणं, जोडीदाराबद्दल वाढलेल्या अवास्तव अपेक्षा, वाढलेलं वय ॲडजस्टमेंट करण्याची वृत्ती किंवा सहनशक्ती त्यामुळे संपुष्टात आलेली. आणि त्यातून लग्न केलंस तर मुलांची जबाबदारी नको, दोघांनी भरपूर कमवायचं, आपापल्या कार्यक्षेत्रांमध्ये नाव कमवायचं, एकमेकांना भरपूर वेळ द्यायचा, मौज मजा करायची, स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःच्या आवडीनुसार आयुष्य जगायचं अशी जोडप्यांची मनोवृत्ती बनली.
तडजोड करायला दोघंही तयार नाहीत. आपल्या आवडींना, भावनांना मुरड घालायची नाही अशी मनोवृत्ती वाढीस लागली. पालक होणं म्हणजे मोठी जबाबदारी. मग मेडच्या म्हणजेच आयांच्या भरोशावर ठेवण्याकरता मुलं जन्माला घालायचीत का? राजा राणीच्या संसारात तिसरा नको, कोणात अडकणे नको, म्हातारपणची सोय म्हणून मुलं जन्माला घालायचीत का? आणि मुलं म्हातारपणी विचारतीलच, भावनिक आधार देतीलच याची काय शाश्वती? असे रोखठोक विचार, असा रोखठोक प्रश्न ही पिढी विचारायला लागली. त्यापेक्षा मुलंच नकोत म्हणून डिंक कपल्स ही कल्पना उदयाला आली. तिने तग धरला आणि आता तिचा वृक्ष होतोय, नव्हे झालाय. डिंक कपल हा ट्रेंड चांगला की वाईट? ही जोडपी आपल्या जोडीदाराला भरपूर वेळ देऊ शकतात, आर्थिक स्वातंत्र्य उपभोगू शकतात, चैनीचं आयुष्य जगू शकतात. मूल नसल्यामुळे ती मोठी जबाबदारी त्यांच्या आयुष्यातून वजा झालेली असते. त्यामुळे ते हवं तसं आयुष्य जगू शकतात, मनाला येईल तेव्हा भटकंती करू शकतात. मुलांना वाढवताना जी ऊर्जा, पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होतो त्याचा उपयोग ते आपलं छंद जोपासण्यासाठी, समाजसेवेसाठी, मौजमजेसाठी पण करतात. मुलांचं पुढे कसं होईल, त्यांचं शिक्षण, नोकरी, लग्न सुरळीत पार पडेल की नाही, त्यांना काही वाईट अनुभवांना सामोरे जावे तर लागणार नाहीत ना, अशा प्रकारच्या ताणतणाव, असुरक्षिततेच्या भावनापासून ते मुक्त असतात. आता याचे दुष्परिणाम काय बघा की या ट्रेंडचे नकारात्मक परिणाम, दुष्परिणामच जास्त आहेत, जे जोडप्यांसाठी, समाजाकरता घातक आहेत. डिंक कपल्सना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागतं. ही जोडपी समाजापासून अलिप्त होऊ लागतात. त्यांच्यात एकलकोंडेपणाची मानसिकता निर्माण होऊ लागते. त्यातून मौज मजा करणार तरी किती आणि कमवलं तरी ते किती खर्च करणार आणि कोणावर, असा प्रश्न त्यांना काही काळानंतर सतावू शकतो, सतावू लागतो. त्यांचं खर्चांवर नियंत्रण राहत नाही. अशा जोडप्यांना मुख्यत्वे करून स्त्रीला काही वर्षानंतर आयुष्य निरर्थक वाटू शकतं. ती नैराश्याची शिकार होऊ शकते. ह्याचं प्रमाण पुरुषांमध्येही असणार आहेच, पण स्त्रियांमध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे. मुलंच नसल्यामुळे जोडप्यांची भविष्याचा निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. फक्त नवरा बायको पुरतंच नातं संकुचित होऊन जातं. त्या नात्याला स्थैर्यच येत नाही. आयुष्य अळणी वाटायला लागतं. इतरांची मुलं, त्यांचं ते निरागस जग, ते भावबंध बघितल्यावर मनात तीव्र बोच निर्माण होते आणि ती स्त्रीच्या मनात तर जास्तीच होते, कारण निसर्गाने जन्मतःच तिला मातृत्व बहाल केलेलं आहे. तर त्या भावना तिच्या दडपून जातात. अधिक लोकांना हा ट्रेंड फॉलो केल्यास, अधिक लोकांनी हा ट्रेंड जर फॉलो केला तर त्याचा दुष्परिणाम असा होतो की मुलांची संख्या कमी होऊ लागली आहे.
सुरुवातीला डिंक जोडपी त्यांचं जीवन आरामात जगतात, परंतु नंतर अशा जोडप्यांना पश्चाताप होऊ शकतो. कारण वृद्धापकाळात माणसाला अनेकदा मुलांचा आधार घ्यावा लागतो. तो भावनिक असला तरी चालतो. डॉक्टर नीरजा अग्रवाल, ज्या पी एच डी सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांच्या मते अनेकदा कपल्सचे असे विचार त्यांना कुटुंब आणि समाजापासून दूर करतात. कुटुंबातील सदस्य, समाज ही गोष्ट स्वीकारतच नाही. त्यामुळे म्हणजे आपल्या भारतात तरी ही गोष्ट अजून स्वीकारल्या गेली नाही आहे पूर्णपणे, त्यामुळे त्यांच्यावर अधिक ताण येतो. अशा वेळी स्वतःचा आनंद जोपासताना बाकी ठिकाणी मात्र ताणतणाव अधिक जाणवू लागतो आणि त्यावेळा त्यामुळे बऱ्याच वेळा मानसोपचार तज्ज्ञांचीही मदत घ्यावी लागते. यावरही या पिढीने तोडगा शोधलाय. DINKcouple with pets parenting. म्हणजे मुलं तर नकोत, मग एकटेपणा घालवण्यासाठी, मानसिक आरोग्य स्थिर राहण्यासाठी पेट म्हणजे पाळीव प्राणी पाळणे. मुलांची जबाबदारी तर मोठी असते, क्लिष्ट असते, मग पेट किंवा एखादा प्राणी पाळणं त्या मनाने सोपं. ते मुके असतात, संभाषणाची गरज नसते, क्वालिटी टाइम द्यायची गरज नसते, त्यांच्या भविष्याची चिंता नसते, त्याच्या त्यांच्या भविष्यासाठी काही तरतूद करण्याची गरज नसते. म्हणून हा नवा ट्रेंडही आता लोकप्रिय होतोय. जर ह्या नवनवीन ट्रेंड्सनी आपली मुळं घट्ट रोवलीत तर व्यक्तींच्या मनस्वास्थ्यावर, समाजावर किती भीषण परिणाम होतील याची कल्पनाही करवत नाही. मुलांची संख्या तर घटेलच, वृद्धांची संख्या वाढ वाढेल जपान देशासारखी. देशाच्या यंत्रणेवर वृद्धांच्या देखरेखीचा अतिरिक्त आर्थिक भार येईल. विविध मनोविकार कळस गाठतील. मानसिक आरोग्याकरता वेगवेगळ्या योजना, उपक्रम देशाला राबवावे लागतील. त्याचाही आर्थिक भार येईलच. नव्या जोमाची, उमेदीची नवीन पिढीच नसेल तर देशाचं भविष्य काय? बघा, धोक्याची घंटा वाजतेय. यावरती वेळीच उपाययोजना करायला हवी. आपल्या देशाच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी मिळून पाऊल उचलणं गरजेचं आहे. समुपदेशन समुपदेशनाने म्हणजे काउन्सिलिंगने, कुटुंबाच्या साथीने, परस्पर चर्चांमधून जोडप्यांना सकारात्मक सकारात्मकतेकडे म्हणजे पॉझिटिव्हिटीकडे नेणं ही काळाची गरज बनत चाललेली आहे. तेव्हा सर्वांनी सजग होणं खूप जरुरी आहे. धन्यवाद. या लेखावर तुमच्याही प्रतिक्रिया अपेक्षित आहेत.